नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी रामभाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अ, हा आपला अ, एक नंबरचा प्लॉट आहे. अ, मोठ्या बंधूचा हा खरबूजचा प्लॉट आहे. अ, नऊ हजार झाड आहेत अ, आणि त्याची तुम्ही कंडिशन बघू शकता की क्रॉप कवर काढल्यानंतर अ, अशा प्रकारे अ, दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, आज पूर्ण वीस दिवस झाले या क्रॉप क कवर टाकायला या प्लॉटवर. अ, आज एकवीसवा दिवस आहे आणि आपण प्लॉटची कंडिशन बघून अ, ह्या प्लॉटचे क्रॉप कवर काढायला सुरुवात केली आहे. तर अ, तुम्ही बघू शकता फुलकळी किती अ, छान आहे. त्याच्यानंतर अ, जे आपल्या खरबूजची कॅनोपी आहे, जी क्वालिटी आहे ती पण किती सुंदर आहे. तर अशा प्रकारे हा अ, खरबूजचा प्लॉट आहे. ह्या खरबूजच्या प्लॉटला वीस दिवस हे आणि अजून सहा ते सात दिवस म्हणजे जवळपास या प्लॉटला सत्तावीस दिवस लागवड करून झालेले आहेत आणि अशा प्रकारे हा तुम्हाला प्लॉट दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, इकडं क्रॉप कवर अजून अ, काढायचं बाकी आहे. अ, इकडं क्रॉप कवर काढे अ, पाच बेडाचे, तर या पाच बेडमध्ये अशी कंडिशन आहे. तर शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन, योग्य फवारणी, अ, ह्या सगळ्या गोष्टी कधी व्यवस्थित असल्या तर खरंच अ, थंडीमध्ये, अ, हिवाळ्यात जे प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम येत नाही आहे आणि चांगल्या क्वालिटीचं आपलं प्लॉट दिसून येतं. तर क्रॉप कवर काढल्यानंतर अशा कंडिशनचा आपला प्लॉट आहे. अ, नक्कीच तुम्ही सांगा की क्रॉप कवर आपण लवकर काढे की वेळेवर काढे हे कमेंट करून नक्कीच कळवा. प्लॉट कसा वाटला तो पण कळवा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील आणि माहिती मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं अ, खरबूजचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता इथं अ, खरबूज पण लागलंय. तर शेतकरी मित्रांनो, अ, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही विचार असल्यास कमेंट करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ मिळत राहतील. भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच.